लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया सुरू असून नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी निलेश साहेबराव लंके नावाने दाखल झालेल्या अर्जाची पोलखोल महाविकास आघाडीने नगर राष्ट्रवादी भवन येथे पत्रकार परिषद घेऊन केली आहे.
काल उमेदवारी अर्ज भरत असताना शेवटच्या दिवशी विखेंनी पुन्हा एकदा डमी उमेदवाराचा खेळ या निवडणुकीमध्ये खेळलेला दिसतोय. त्याचं कारण असं की आमच्या महाविकास आघाडीचा उमेदवार निलेश ज्ञानदेव लंके याला डमी म्हणून निलेश साहेबराव लंके हा कामोठ्यावरून या ठिकाणी जो उभा केलेला माणूस आहे तो विखेंनी उभा केलेला आहे, असा दावा आमचा सर्व महाविकास आघाडीचा या ठिकाणी आहे आणि त्याचा पुरावा आमच्याकडे आहे. कारण डॉक्टर sujay vikhe यांचा फॉर्म भरत असताना जो स्टॅम्प घेतलेला आहे तो डी पी अकोलकर यांनी घेतलेला आहे आणि निलेश साहेबराव लंके कामोठा यांचा फॉर्म जो घेतलेला आहे, डमी त्यांचा स्टॅम्प जो घेतलेला आहे तो स्टॅम्प पेपरसुद्धा हस्ते डी पी अकोलकर असा उल्लेख आहे. मग हे साधर्म्य आहे का जाणीवपूर्वक घडलेलं आहे याची आम्हाला निश्चितपणाने शंका वाटते.